तुम्ही पण खाता.
माझं वय झालं आता.
किती?
मग साठ एकसष्ट चालू आहे.
सक्सेस वा, कॉंग्रॅच्युलेशन, thank you.
मग
गाईच तिचा केक कापायचा आहे आणि हिचा बर्थडे आहे. याचं नाव काय का? जान्हवी, जागृती. जागृतीचा बर्थडे आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
माझी पण करून हार्दिक शुभेच्छा.
तिला गिफ्ट दे.
आणि
<laughs>
बोल.
मग जत्रे येणार का विटाला?
हा, येणार ना.
तू कधी? हा ये मग थोडीशी.
हा ये, जेवण बनवा का, सोय करा आमची मस्त.
हा जेवण दे ना.
प्यायची नाही.
नाही नाही पेत नाही, जेवायला बघ. हा
हा, मस्त बनवा का.
हा चालेल.
कोलबी, पापलेट, सुरमई, मासा, अजून चिरमुरी सगळं बनवा.
हा चालेल चालेल. सर्व सर्व
बघा, बघू ना बनवतो का नाही, बघू बनवतो आपण. Hi guys, welcome to my YouTube channel. Me Rupansh YouTube channel तुमचं स्वागत आहे. मी सकाळी सकाळी झोपलेलो, मी उठलो तर आम्हाला विठ्ठलाचा काका भेटायला आला. आता आता तुम्हाला दाखवतो, थांबा. आहे यो आहे विठ्ठलाचा काका.
हम्म.
तुम्ही काय वाले आले आमच्या घरी?
भेटायला आलो स्विमिंग.
फॅमिलीला
हम्म.
अजून काय?
काय नाही, असं झालं तो रोशन तसंच बोलत जाऊ, दुकानला भेटू तसं.
अच्छा, सॅमीला भेटून ये. हा बघा, बघा प्रेम काका हो आमचा.
हम्म. तुम्ही विचारत विचारत कसे आले?
काही काही
हा
काय विचारत आले? ऍड्रेस काय विचारत आले?
हा आपला रुपा रुपान कुठे राहतो?
ऍड्रेस? रुपांश कुठे राहतो?
हा
हा का? मग सांगितलं का?
हा एका दुकान सांगितलं, सरळ जा, राईट मार.
हा का?
त्याचाच आलो दोन री डायरेक्ट इथे
हा. <laughs>
खाली इथे आताला विचारलं शाहीच्या बाजूला तो चिकनवाला आहे ना, बोलत आहे तिथं आतमध्ये समोर लाल गाडी लागली.
हा, मग परफेक्ट भेट. हा. हा का? मग लाल गाडी बघून तुम्ही थांबले का इथे?
हा मी म्हणून तुमची लाल गाडी आहे ना.
हा. मग रुपांचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला?
लाल
हा चांगले आहे, नेहमी बघतो ना लग्नाचे नंतर
लाग
सॅमीचा
ड्रेस ड्रेस एकदम टकाटक एकदम.
टकाटक. <laughs>
तुम्हाला मी काय तुम्ही ते रेडीमेड शर्ट आणता चकचकी, ते कुठून आणता?
ते तिकडून अंधेरीवरून.
अंधेरी आणता?
हा, मस्त आहेत ना?
हा मला आवडले, मस्त आहे.
बघा आपलं कपडं लाल परीचे मुलं आपण फेमस झाले, लाल परी.
हा
हा मस्त एकदम चकचकी.
हा, एकदम मस्त चकचकीत कपडे बोलतो, भारी घालता तू.
हा, तुमचे दात तुटले बोलता
हे. <laughs>
माझे ॲप्लाय केलं, आता नवीन टाकणार आहे तीस तारखेला,
तुमचे होय. तीस तारखेला नवीन.
नवीन टाकणार आहे माप भेटला मग.
बघा, आवड मोठं असून काका इथे दात तुटले ते.
अरे मग आता वय झालं, काय करता, गोड खातो ना तू पण गोड खातो बघ.
हा, मी गोड खातो, तुम्ही पण खाता.
माझं वय झालं आता.
किती?
मग साठ एकसष्ट चालू आहे.
सक्सेस वा, कॉंग्रॅच्युलेशन,
मग
Thank you बोल.
मग जत्रेला येणार का विटावला?
हा येणार ना.
तू कधी? हा ये मग थोडीशी.
हा ये जेवायला बनवा का सोय करा आमची मस्त.
हा जेवण दिला.
प्यायची नाही.
नाही नाही पियत नाही, जेवायला बघ. हां
हा मस्त बनवा का.
हां चालेल.
कोलबी, पापलेट, सुरमई, मासा, अजून चिरमुरी सगळं बनवा.
हां चालेल चालेल. हां सर्व सर्व
बघा बघू ना बनवतो का नाही, बघ बनवतो आपण.
<laughs> चालेल चालेल.
आता मी आणि धोता का कुठं जायचं बोल फिरायला आता?
हम्म. नाश्ता करायला
नाश्ते केले मी.
परत नेता ना पावभाजी खायला.
हा काकानी काकाला आम्ही एक दिल त्या खायला मीच खायला खा.
<laughs>
म्हणजे संध्याला येणार का व्हिडिओ शूटिंग?
ये उद्या येणार रुपांच्या चॅनलवर.
रुपांच्या चॅनल म्हणजे दुपारी का संध्याकाळी? आता विक्रांताची आता काढली का उद्या येते संध्याकाळी?
हम्म. मग आता ये आम्ही आज काढली तर उद्या येईल.
उद्या ना टीव्हीला. अच्छा हा तुमचं चॅनल कसं?
हा. हम्म.
सगळे सबस्क्राईब करा बोला.
माझा मोबाईल आणा बरं, तुझ्यावर फोटो काढणार नेक्स्ट टाइमला येईल मी.
बघा कसा
नाही हा नाही कॅमेरावर घरी राहिला.
<laughs>
कॅमेरवाला
मी आता अचानक घाईत निघालो काकांनी काम.
नाही मग ती पिशवी काय आहे?
आधार कार्ड.
ते आधार कार्ड आहे ना, पहिल्या तिकडे गेलो तुम्ही आई वाढला
बघू थांब. हा तू तू पहिले बोल, मी पिशवी आणता का? Wow, this looking like wow.
आहे ना
काय ना
माझा फोटो आहे आधार कार्ड.
ए बाबा असं कसं ना यार कसा छोटा पोरे माहित आहे ना छोटा त्याच्यासारखा तो सेम बोल सेम ना.
Same same.
मस्त आहे.
हा मस्त मस्त. चला मला पण पत्रिक द्यायला आलेस.
नाही नाही पण
चला बाय.
काकाला का लगीन करायला सांगते का आता परत?
अरे नाही, मला मला वाटलं असं पत्रिक
मग
आता पोरांचं लग्न करायचं नाही दोन वर्षांनी येईल येईल.
द्यायला. हा आम्हाला पत्रिक द्यायला लागले दोन वर्षाला जाय बाय. हा चला बाय.
तर चला काय, आता आम्ही निघालेलो आहे आणि एका छोटी मुलगी येते, तिचा थोडं त्या दिवशी बड्डे होता आणि मला जायचं होता लग्नाला, त्यामुळे तिचा बड्डे मला सेलिब्रेशन करायला भेटला ना. ती येते आणि तिची मम्मी येते आणि ते रुपांश सुद्धा आहे आणि तिला एक गिफ्ट घेतले मी आता. आणि चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, बघूया कुठून आल्यात ती लोक, त्यांना विचारू आपण पहिला, कारण की भ-, सकाळपासून भरपूर फोन झाले आणि सकाळी पण एक विटावरून एक काका आला तर रुपांशला आणि मला भेटायला, ते लोक पण भेटून गेली आता आणि आता ती दुसरी पण आल्या, त्यांना पण भेटून येतो आता. गाईच तिचा केक कापायचा आहे आणि हिचा बर्थडे आहे. याचं नाव काय का? जान्हवी, जागृती. जागृतीचा बर्थडे आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
माझी पण करून हार्दिक शुभेच्छा.
तिला गिफ्ट दे. <laughs> हा घे, चल केक कापू ये. तर भरपूर फोन आले सकाळपासून त्यांचे आणि आलो आता केक कापायला.
मरणाचा ऊन इथं
मरणाचा ऊन हा?
केअर करता
खावो तिला खावो. हा असा सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता आम्ही पण निघतोय घरी. ऊन पण भरपूर आहे. कसं वाटलं तुला?
छान.
किती दिवसापासून इच्छा होती मला भेटायची?
खूप दोन वर्ष दोन वर्षापासून.
हा, दोन वर्षापासून. आणि सो फायनली आज भेटलो आपण. हा, तर जाऊ आता आम्ही पण, आणि तू पण जा हा, स- सावकाश जा एकदम.
हो.
हा, पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला ताई. हा हा. याला कामा धंदा नव्हते, झोपाचेच कामात, दुसरं काहीच नाही. कूलर आणले ना आता, पण बर्फ टाकतो ना, झोपतो चांगला ताणून. वडापाव आणले तर वडापाव, मूग भजे, ठेसा आणले ठेसा.
अरे सगळं करते, झोपून दे ना.
चाल झोपून दे. अख्खा दिवस रात्र झोपत, सकाळी अकरा वाजता उठले हा ना, आता झोपले परत, काही हक नाही.
कोणाचं करते जाऊ
चल उठ चल.
माझी झोपून दे ना झाली तू
का
तू पण ना
करे ये क उघडा भमटा
ग काही ना.
कसा का म्हणले?
मस्त. तू सलून मध्ये गेलतास, जायला आणायला गेलतास?
मी सलून मध्ये गेलतो, पण मला असा वाटला बरं आमचा शेठ झोपला असेल तिथं वडापाव आणायला जातो बरं, गावान गाड्या बिऱ्या येतात म्हणून बरं येताना बरं याला मूग भाजे आणि दोन वडापाव आणले आणि बघ
हा लागले दोनच आहेत.
दोन हत खा बाई, पोट भरून खा. खोक तू खोक न वडापाव खायला बी लागले. दवाखान्यात चाल का?
नको आला कलली का दवाखान्यात.
मग कशी वाटली ट्राफिक बघून तुला?
मस्त मस्त
हा मस्त वाटली ट्राफिक.
हा कुठ इथं ना इथं
हा कुठं या रुनवल गार्डनच्या इथे आलो आता आपण. अ, कसा कुठे तिथं ना असं ट्रॉफिक आहे.
हो पण आवडी ट्रॉफी कशी इथं हम्म कवा पण आवडी ट्रॉफी
अरे ते ट्रॅफिक हवालदार बोलतात रुपांश येणार म्हणून बोलतो ट्रॅफिक केले बोलतो आम्ही.
हा ते कसं बोलते पण नाही.
हो मा बोललो ते असंच बोललो विचार.
कोण कोणी सांगलं तुला?
मा ताई मला फोन केलता, बोलतो रुपांश येणार म्हणून ट्रॉफिक करून ठेवता बोलतो याला.
का बोललं?
आज सगळ्या हल्दी बोलतो, हल्दीला लय ठिकाणी चालली ना बोलतो, सगळ्या हल्दी बंद करता बोलतो याच्या.
मग त्यानं बोलत होता, मग त्यांच्या हल्ली कला मोडतेस पण.
हम्म कोणाला बोलत होता? पोलिसांना?
हा
हा का, ते सांगता नाही बोलतोय इलेक्शन चालू झाले बोलतो, डीजे ऑर्केस्ट्रा काहीच वाजला नाही पाहिजे म्हणून बोलतोय आज कोण कुठलीच पब्लिक कोणच्या हल्दीन गेली नाही पाहिजे बोलतोय.
खरंच असं करा ठेवले पण
हो खरंच.
असं हे रॉंग बात आहे का नाही?
रंग बात आहे, रंग बात आहे या.
मग रॉंग बात भाई, बाईचा विषय संपला, रॉंग बात.
यो रस्ता यो रस्ता बंद केले ना, ऍक्सिडेंट झाला म्हणून.
हो, रस्ता बंद केला ऍक्सिडेंट झालता म्हणून.
याला कोणता ऍक्सिडेंट झाला?
काय माहित आता कोणचा झाला.
सुसाट चालतात लोका.
मी काय म्हणता, गाडी चालवायला शिके, बस झाला.
शिकू ना.
ठीक आहे.
आवडत होता अजून कसा पुढे काही यायचं पण नाही ध्यान.
हम्म. हो, ठीक आहे. मामी, खाऊ द्यायला लागेल म्हणून पलातच काय? हा हा.